अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण भैरवचंडी पाठ, सेवा आणि महत्त्व काय ते आज पाहणार आहोत. तर आज आहे कालाष्टमी. कालाष्टमी दिवशी ह्या सेवा केल्याने खूप असं पुण्य भेटतं असं म्हणतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर भैरवचंडी पाठ, सेवा आणि महत्त्व. भैरवचंडी पाठ म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ व कालभैरव अष्टक सेवेचे संरक्षण आहे. कठीणातील कठीण प्रसंगातून समोर योग्य मार्ग सापडण्यासाठी गुरु आशीर्वादाने केलेली सेवा म्हणजे भैरवचंडी सेवा. गुरुकृपेशिवाय त्यांच्या मार्गदर्शनाने आपल्यासारख्या सर्वसामान्य सेवेकराकडून गुरुमाऊली ही भैरवचंडी सेवा घडवून आणतात. दुर्गा सप्तशती पाठाची कृपा व कालभैरव आमचे संरक्षण म्हणजेच भैरवचंडी. कितीतरी स्वामी सेवेकरांनी दिंडोरी दरबारात रात्रसेवेत अनुभवती आशीर्वाद मिळवलेले ही भैरवचंडी सेवा आहे. तर ही अशी उच्च कोटीची अशी भैरवचंडी सेवा आहे. प्रपंच, सांसारिक जबाबदाऱ्या जीवनात परिपूर्ण करताना ही पुण्यसंचयाची संधी आपण कधीही सोडू नये. तर भैरवचंडी सेवेचं महत्त्व काय आहे तर किंवा फायदे काय आहेत? विवाह, आर्थिक प्रगती, बाधा, शत्रू त्रास, त्वरित कार्यसिद्धी, आरोग्य, सौभाग्य, संरक्षण, विद्याप्राप्ती, कुलस्वामिनी कृपाप्राप्ती, निसर्गनिर्मित व मानवनिर्मित संकटाचे निवारण, संततीप्राप्ती, नोकरी थेरे अशा विविध प्रश्नावर भैरवचंडी सेवा पाठात्मक उपयोगी ठरते. दुसरं म्हणजे व्यवसायातील सर्व प्रकारच्या बाधा, नकारात्मक शक्ती नष्ट होतात. तिसरं वादविवाद, भांडणे, तंटे दूर होतात. चौथं म्हणजे व्याधीनाश, सर्व कार्यसिद्धी, मोठ्या कार्यातील अडथळे दूर होतात. अशा प्रकारे किटकट व न सुटणाऱ्या प्रश्नावर रामबाण हा उपाय आहे. तर कालाष्टमी विशेष सेवा म्हणजे आज काय आहे तर कालाष्टमी, त्याच्या शेवटी त्या दिवशी भैरवचंडी ही सेवा करतात. भैरवचंडी सेवा म्हणजे काय तर ही अणुबॉम्बपेक्षाही जास्त संहारक शक्ती असलेल्या हायड्रोजन बॉम्बची आध्यात्मिक शक्ती म्हणजे भैरवचंडी सेवा आहे. प्रत्येक कार्यरत श्री स्वामी समर्थ सेवेकरांच्या घरात दर कालाष्टमीस किमान एक भैरवचंडीचा पाठ झालाच पाहिजे. मग हा पाठ घरात सर्वांनी मिळून करावा किंवा एकट्याने कोणीही केला तरीही चालेल, नाहीतर तुम्ही सामुदायिक पद्धतीने स्वामी सेवा केंद्रात केला तर अनंत कोटीचे पुण्य मिळते असं असतं. घरातील सर्व कार्य होतात, घरात चैतन्यदायी वातावरण राहते, वास्तुदोष जातो, शुभ व्हायब्रेशन जाणवतं, अशा अशा अनेक ऊर्जा त्यांनी तयार होतात. आज भैरवचंडी या देवीचा व कालभैरव महाराज यांचा एकत्र पाठ अवश्य करावा. श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथातील अध्याय एक ते तेरामधील प्रत्येक उवाच नंतर आठ श्लोकाचे श्री कालभैरव स्तोत्राचे वाचन यास भैरवचंडी सेवा असे म्हणतात.
याचे हवनसुद्धा करता येते, त्यास याग म्हणतात. एक ते तेरा अध्यायात सत्तावन्न उवाच आहेत. शेवटच्या उवाचानंतर कालभैरवाष्टक संपूर्ण फलश्रुतीसह म्हणावे. या सेवेचे अनेक फायदे आहेत. तर फायदे कोणते? तर या सेवा मार्गात श्री स्वामी समर्थ गुरु माऊलींनी चाळीस वर्षे ते सातत्याने करोडो सेवेकरी करत आहेत. अगणित वेळा या सेवेची प्रचिती अनुभव सेवेकऱ्यांना आलेला आहे. सर्व शारीरिक व्याधीचा नाश, सर्व कार्यसिद्धी, मोठ्या कार्यातील अडथळे दूर होतात. सर्व ज्ञात अज्ञात शत्रूचा त्रास निवारण करून त्यांचा बंदोबस्त करणे अशा अनेक किचकट व न सुटणाऱ्या प्रश्नावर ही रामबाण सेवा आहे. घरात सुख शांती राहते, तसेच वादविवाद भांडणतंटे पूर्णपणे थांबतात, एकोपा राहतो, श्री लक्ष्मी स्थिर राहते, नजर लागत नाही. मुलाबाळासहित घरातील सर्व सदस्यांचे सर्व वाईट शक्तीपासून व्यक्तीपासून संरक्षण होते. अशी ही कालभैरव अष्टक सेवा तुम्ही तुमच्या घरी करा किंवा केंद्रात जाऊन केलीही तरीही चालेल. आज आहे कालाष्टमी, तर या दिवशी ही सेवा तुम्ही नक्कीच करा आणि आपल्या कुटुंबाचे रक्षण करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.